ओम कालिकाय नमा, ओम काळेश्वरी नमा. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य yogidas भाऊ सुतार. आज मी तुम्हाला विश्वमोहिनी असुरमर्दिनी आई काळेश्वरीबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्ही आई काळेश्वरीचे भक्त असाल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या वाई तालुक्यामध्ये महादेव डोंगर रांगेमध्ये मंदार पर्वत या नावाचा अपभ्रंश होऊन त्याला मांढर असे नाव पडले. या डोंगरावर आई काळूबाईचे सुंदर व मनमोहक मंदिर आहे. मंदिर लहान आहे, पण आई काळूबाईची कीर्ती संपूर्ण जगात आहे. मंदिर हे 4600 फूट उंचावर असून ते शिवकालीन आहे. मंदिर कोणी बांधले याचा काहीही पुरावा नाही, परंतु मंदिर हे हेमाडपंथी शैलीमध्ये आहे. मंदिराचे प्रामुख्याने 3 खण आहे. यामध्ये गर्भगृह, सभामंडप यांचा समावेश होतो. मंदिर कळसावरती वाघ, सिंह, गाय यांचे सुबक मूर्त्या आहेत. मंदिर हे पूर्वाभिमुख असून मंदिराला एकूण 11 दरवाजे आहेत. मंदिर परिसरात धावजी बाबा, मांगीर बाबा, गोंजीर बाबा, गंगाजी बाबा, तेली बाबा असे देवीच्या राखणदारांची मंदिरं आहेत व तिथून काही अंतरावर मांडव्य ऋषींच्या पत्नी मंडाईचे मंदिर आहे व गायमुख आहे. तेथून खाली जाळीतील म्हसोबा मंदिर आहे व देवीच्या समोर भली मोठी दीपमाळ आहे. देवीची गाभाऱ्यातील मूर्ती ही स्वयंभू असून ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हाती त्रिशूल व तलवार, डाव्या हाती ढाल व दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून देवीचा उजवा पाय दैत्याच्या छातीवरती आहे. मूर्तीला सिंदूर लावला जातो आणि मूर्तीला इजा होऊ नये म्हणून त्यावरती एक चांदीचा मुखवटा चढवला जातो. तुमच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल की आई काळुबाई तिथे प्रकट कशी झाली, आई काळूबाईला काळुबाई का म्हणतात? तर त्यामागं अशी आख्यायिका सांगितली जाते की सतयुगामध्ये मांडव्य ऋषी मांढरगडावरती यज्ञ करीत होते. त्या यज्ञामध्ये लाख्यासूर नावाचा दैत्य त्यांना त्रास देत होता. तो सर्वांना तुम्ही माझी पूजा करा असे सांगत व सर्व धार्मिक कार्यात व्यत्यय आणत असल्यामुळे मांडव्य ऋषींनी महादेवांची घोर तपस्या केली. त्या तपस्येतून महादेवांना प्रसन्न केले. महादेवांनी मांडव्य ऋषींना माता पार्वतीची आराधना करून त्यांना शरण जाण्यास सांगितले.
काही लोकांच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल की महादेवांनी मांडव्य ऋषींना माता पार्वती शरण जाण्यास का सांगितले असावे? तर त्यामागे असे कारण आहे की महादेव भोळे सदाशिव, ते लगेच प्रसन्न होऊन पाहिजे ते वरदान देणारे. त्या लाख्यासुराने महादेवाच्या घोर तपस्येतून त्यांच्याकडून अमृतत्वाचे वरदान मागितले होते. ते वरदान असे होते की प्राणी, पशु, पक्षी, मानव हे कोणीही तुझा पराभव करू शकणार नाही. त्यामध्ये स्त्रीचा उल्लेख केला नव्हता. महादेवांनी वरदान दिले असल्या कारणाने महादेवांनी त्या दैत्याचा वध स्वतः न करता माता पार्वती शरण जाण्यास मांडव्य ऋषींना सांगितले. पुढे मांडव्य ऋषींनी माता पार्वतीची आराधना केली. मांडव्य ऋषींच्या भक्तीला प्रसन्न होऊन उग्र रूपात हातात ढाल, तलवार, त्रिशूळ, रामदाव व खप्पर घेऊन माता कालिका स्वरूपात माता पार्वती प्रकट झाली. मातेने युद्धास सुरुवात केली. लाख्यासुरावर देवी शस्त्राच्या साह्याने प्रहार करायच्या. रक्ताचे थेंब जमिनीवर पडायचे, त्यावर सूर्यकिरण पडताच त्यातून आणखी लाख्यासूर तयार व्हायचे. मग मातेने युक्ती केली, युद्ध दिवसा नाही तर रात्री करायचे ठरवले. मातेने पौष पौर्णिमेच्या रात्री लाख्यासुराला युद्धास आवाहन केले. युद्ध सुरू झाले. मातेने रामदाव शस्त्राने एक जबरदस्त प्रहार करून लाख्यासुराचे मुंडके धडापासून वेगळे केले व त्याचे सर्व रक्त खापरात साठवून ते प्राशन केले. शेवटी लाख्यासूर आईला शरण आला. आईला बोलला, आई मला तुझ्या चरणाशी जागा दे आणि मला वर्षातून एकदा मानवाचे रक्त दे. हे ऐकताच मातेला राग येतो. माता चिडून लाख्यासुराला बोलते की इथून पुढे तुला मानवाचे रक्त हे कधीच मिळणार नाही, तुला प्राण्यांचे रक्त मिळेल. अशा प्रकारे लाख्यासुराचा अंत झाला. यामुळे प्राण्यांचा बळी दिला जातो आणि तो नैवेद्य देवीला नाही तर दैत्याला दाखवला जातो. देवीला आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. माता पार्वतीने दैत्याचा वध करण्यासाठी महाकालीचे रूप धारण केले. काली या शब्दाचा अपभ्रंश होऊन तिला काळुबाई असे नाव पडले. मांडव्य ऋषींनी पुढे देवीची विनवणी केली आणि आई तू भाविक भक्तांच्या रक्षणासाठी, भक्तांच्या कल्याणासाठी, भाविक भक्तांचे विघ्न दूर करण्यासाठी तू याच मांढरगडावरती वास्तव्य कर असे सांगितले. पौष पौर्णिमेला आईने दैत्याचा वध केला. त्यामुळे देवीचा विजय उत्सव म्हणून पौष पौर्णिमेच्या रात्री 12च्या सुमारास देवीची पालखी निघते आणि आई काळूबाईच्या यात्रेला सुरुवात होते. लाखो भाविक भक्त आई काळूबाईच्या दर्शनासाठी लांबून लांबून येतात.
आई काळुबाई सर्व संकट आणि दुःखांचे निवारण करते आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. जशी वासराला माया लावते गाई, तशीच भक्ताला माया लावते आई काळुबाई. तर जीवनात एकदा नक्की मांढरगडाला जा, आई काळुबाईचे दर्शन घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ग काळू ग बाई तुला विसरत नाही, हा ग काळू ग बाई तुला विसरत नाही, काय केलाय मी तुझा गुन्हा, तुझ्या डोंगरची आठवण येता ग बाई मी येईन पुन्हा पुन्हा.